सगळ्या वारांसाठी कहाणी आहे. तशी रविवारसाठी आदित्य राणूबाईची कहाणी आहे. तर ती आता आपण ऐकूया कहाणी आदित्य राणूबाईची. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुले, दुर्वे आणायला रानात जात असे. तेथे नागकन्या देवकन्या वसत होत्या. काय ग बायांनो, कसला वसा करता तो मला सांगा. तुला कशाला रे वसा हवा? उच्छील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी म्हणजे रविवारी मौनाने उठावं, मुकाट्याने उठावं, स्वच्छ स्नान करावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचे मंडळ काढावे, सहा सुतांचा तंतू करावा, त्याला सहा गाठी माराव्यात, पान फूल वाहावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेंडा, दशगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावे, सहा मास पूजा करावी, माघी रथसप्तमीला हे व्रत पूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बटव्यांची खीर, लोणकडी तूप आणि मेहून जेवायला सांगावं. आणि ओटी भरावी, नसेल तर गो गोडसरी द्यावी, जो दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावे. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणे धाडले. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने विचारले, भिवू नको, कापू नको, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या गरिबाच्या घरीच्या घरच्या मुली तुम्हाला कशा द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, नाही, दासी बटकी करणार नाही, राजाची राणी करू, प्रधानाची पत्नी करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाच्या मुली लग्न करून आल्या. एका राजाच्या घरी गेली, एक प्रधानाच्या घरी गेली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचाराला ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनी बसायला पाट दिले, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गूळ घ्या, पाणी प्या. मी गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजाला शिकारीला जायचंय, त्याला जेवायला उशीर होईल. बापाला राग आला. तिथून जायला निघाला. प्रधानाच्या घरी गेला. पाहिले तर काय, आपला बाप आला म्हणून त्याला बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ घ्या, पाणी घ्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नका नको ऐकू तर कोणाची ऐकू?
घरात गेली, उतरंडीचे सहा मोती आणले. तीन आपण घेतले, तीन बाप बाबांच्या हातात दिले. मनोभावे कहाणी ऐकली. लेकीने चित्तभावे ती ऐकली आणि नंतर जेवण खाऊन आपलं बाप वडील आपल्या घरी आले. बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? जिने ऐक कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने आणि सुखाने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली ती तिने आपल्या लेकीस सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तू तिकडे जाऊन काहीतरी घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. राणीला जाऊन सांग, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं तुटकं नेसला आहे आणि तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने घेऊन जा. त्या घेऊन आल्या. नाहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवायला खायला दिलं. कोहळा पोखरला आणि तो मोहरांनी भरून त्याला दिला. बाबा कुठेही विसरू नको, घरी जाताना नीट घेऊन जा. आल्या वाटेने तो जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळाच्या रूपाने आला आणि हातीचा कोहळा काढून घेऊन घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैवाने दिले आणि कर्माने नेले. कर्माचे फळ आपल्या पुढे उभे राहिले. मावशीने दिले होते पण ते सर्व गेले. पुढच्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाहूमाखू घातले, न्याय पितांबर नेसायला दिले, जेवायला खायला दिले, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे विसरू नको, नीट घरी जाऊन घरी घेऊन जा. वाटेत सूर्यनारायण गुराखाच्या रूपाने आला आणि हातातली काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितली. देवाने दिलं पण कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा आला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. पहिल्यासारखाच प्रधानांच्या राणीने घरी नेऊन त्याला नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवायला खायला दिलं आणि नारळ पोखरून नाण्यांनी भरून दिला. कुठेही ठेवू नको, विसरू नको असे सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला. तो नारळ गडबडीत विहिरीत पडला. काय रे बाबा, मावशीने काय दिले? अगं अगं आई, मावशीने दिले होते पण ते दैवाने सर्व लुबाडले. चौथा आदित्यवारी चौथा मुलगा आला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानांच्या राणीने नेऊन जेऊ नाहूमाखू घातले, पितांबर नेसायला दिले, जेवायला खायला दिले, दह्याची शिदोरी होन मोहरांबरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला आणि हातातली शिदोरी घेऊन गेला. आईने विचारले, बाबा मावशीने काय दिले? अगं आई, मावशीने दिले पण दैवाने सर्व नेले. पाचव्या आदित्यवारी आपणच स्वतः उठली आणि तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदारी नेली, नाहूमाखू घातली, पातळ नेसायला दिलं. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला पण सांग. अगं अगं चांडाळणी पापिणी, बाबांची कहाणी ऐकली नाही म्हणून तुला दारिद्र्य आले.
राजाच्या राणीने विचारले, मग ह्याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली आणि इकडे राजाला भाग्य आले. राजाने बोलावणे धाडले. मावशे मावशे, तुला छत्र आली, छामर आली, पाईक आली. मला ते पापिणीला कोठून आली छत्र छामर? बाहेर जाऊन दाराशी बघते तर राजा बोलवायला आला होता. राजा आला तशी ती घरी जायला निघाली. बहिणीने एकमेकींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामी तिने स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं आणि आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का त्याचा शोध करा. उपाशी नाही पण कोणी एक मोळी बिका जातो आहे. त्याला मी म्हटले आमच्या बाईंची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची ऐक कहाणी ऐकून मला काय मिळेल? माझं पोट भरलं पाहिजे. तसे त्या राणीने सहा मोती त्याला दिले, तीन आपल्या हातात ठेवले आणि मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावाने त्यांनी पण ती ऐकली आणि त्याची लाकडाची मोळी सोन्याची झाली. बाई बाई, तुझी कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, तर मग वसा घेतल्याचे किती फळ? काय वसा आहे तो मला पण सांग. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील आणि घेतला वसा टाकून देशील. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा वसा राणीने सांगितला. ती दुसऱ्या कामी गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का त्याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, माळ्याचा मळा पिकला नाही म्हणून विहिरीला पाणी लागत नाही म्हणून एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईंची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोती घेतले, त्यातले तीन आपल्याला दिले, तीन माळ्याला दिले. राणीने कहाणी सांगितली, ती त्यांनी मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी लागले. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा असेल तो मला पण सांग. मग राणीने त्याला वसा सांगितला. मग तिसऱ्या मुक्कामी गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपले पान वाढून घेतले. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का ह्याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, एक म्हातारी आहे, तिचा मुलगा वनात गेला आहे आणि तो डोहात बुडला आणि सापाने त्याला खाल्ला असं कळलंय म्हणून ती चिंताक्रांत बसली आहे. तेव्हा मी तिला म्हटलं, आमच्या बाईची कहाणी ऐका. ती येऊन कहाणी ऐकू लागली. बाई, मी मुलासाठी रडते आहे. राणीने पै तिला पहिल्याप्रमाणेच सांगितले. तिने पण मनोभावे कहाणी ऐकली. तिचा वनात गेलेला मुलगा होता, डोहात बुडालेला, तो आला. सर्पाने खाल्लं होतं असं त्याला कळलं, पण तो परत आला. ते कळल्यावर ती म्हणाली, बाई बाई, तुझा वसा ऐकला तर हे फळ मिळालं, मला तो वसा सांग. राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे ती चौथ्या मुक्कामी गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं आणि कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी कोणी नाही.
काणा डोळा, मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं तरी तो पालथा उपडा पण झाला नाही. त्याला सहा मोती दिले, तीन त्याच्या बेंबीवर ठेवले आणि तीन आपण घेतले. राणीने मनोभावे कथा सांगितली, ती त्यांनी ऐकली. त्यालाही हात पाय आले, दिव्य देह झाला. कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ ते मला सांगा. पाचव्या मुक्कामी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, पाणी तापवले, षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्याच घासात केस लागला. ते म्हणाले, अगं अग, कुणा पापिणीचा केस आहे. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आले. तिने आदित्यवारी वळचणीला बसून केस विंचरले होते. तो डोईचा केस डाव्या खांद्यावरून वेशीवरून बाहेर टाकून द्या. राजाच्या राणीने सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नको दे. ब्राह्मणाला, मोळीबिक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काणा डोळा मासाचा गोळा असलेल्या माणसाला जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तो तुम्हा आम्हाला होऊ दे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.